कोण शांत उभा राहत नाही इथे आल्यावरती.
शांत
तुझा बर्थडे मंथ सुरू झालेला आहे, त्यामुळे तुझ्यासाठी पहिलं गिफ्ट आलेलं आहे. थंडगार आइसक्रीम आणि खूप मोठी लाईन पण आहे मागे. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. तर आज आहे आज मंडे आणि आजपासून सुट्टी सुरू झालेली आहे दोन आठवड्यांची आणि नेक्स्ट वीकमध्ये आहे आपल्या शर्वरीचा बर्थडे. तर त्याची मी आजपासून तयारीला लागणार आहे, म्हणजे की केकची ऑर्डर देणं किंवा ज्या रिटर्न रिटर्न गिफ्ट्स वगैरे असतील त्या छोट्या मोठ्या गोष्टी आणून ठेवणं. तर त्याच तयारीला आज घराबाहेर पडलेली आहे. सोबत मुली आहेत, तर तुम्हाला पण माझ्यासोबत घेऊन जाते. चला तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. येऊन पोहोचलो आता आम्ही आणि शर्वरी लॉक करते सायकल. नाही होते, मी हेल्प करू? कोण शांत उभा राहत नाही इथे आल्यावरती.
शांत उभा राहा.
आम्ही केकची ऑर्डर द्यायला आलो हो की नाही आता. तिथे पण मस्ती सुरू आहे. तर आता आमचं केकची ऑर्डर देऊन झाली आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या आपण घेऊन झाल्यात.
कावळा.
आणि ॲज युजल श्रीमुनी मला आजही तेवढाच त्रास दिलाय, पळापळी केली खूप, हो की नाही?
हा,
तिकडे शरू पण गेली आहे पुढे, मी पण निघते आता.
तू पण निघू.
येस, तर इथे खूप सारा छान ऊन पडलेलं आहे, त्यामुळे आता मस्त आम्ही फिरत आहोत सायकलवरती. आणि यानंतरही आता पुढे अजून एका मला ठिकाणी जायचं आहे, तर चला घेऊन जाते तुम्हाला.
घरी आपण घरी चाल.
छान ऊन पडले तर लोक सायकल चालवतात छान. आज उन्हाळ्यामध्ये सायकल काढायची मजा वेगळी, कारण की असणार इथले छान रोड. आणि मला प्रश्न विचारला होता की माझी सायकल इलेक्ट्रिक आहे का, तर नाही, माझी साधी सायकल आहे पेडलवाली, आणि जी मी सेकंड हँडमध्ये घेतली होती, जवळ दोन हजार सतरामध्ये घेतलेली सायकल आहे ही, तर ती अजूनही छान चालते. मी दिवसाला सहा सात किलोमीटर सा सायकल सहज चालवते न थकता. आणि आता माझ्या पायांना पण सवय झाली आहे रोज सायकल चालवायची. तर उन्हाळा म्हटलं तर काय अजूनच मग छान वाटतं. हे बघा, असं साईडने पाणी आहे, झाडं हिरवीगार झालेली आहेत आणि मस्त गर्दी नाही आहे, काही नाही आहे. मुलींना बसवायचं आणि घरात असेल तर कसं यांचं ऑफिस चालू आहे आणि मग मुली खूप त्रास देतात, त्यामुळं सुट्टीचा दिवस आणि छान वेदर असेल तर सो म्हणजे की एक छान पर्वणीच असते बाहेर फिरण्याची सायकलवरती. दमादमाने आपलं निघायचं, घराबाहेर फिरायचं, थोडंसं काहीतरी घ्यायचं. आता आम्ही पुन्हा घराजवळ आलेलो आहोत, घराजवळ घरी गेल्या भेटतो तुम्हाला. घरी आलोत आणि घरी आल्यावरती पुन्हा आम्ही निघालेलो आहोत प्लेग्राऊंडवरती. आता श्रीमयीने पण घेतली आहे तिची सायकल.
हा, आणि दीदीनी पण.
दीदी गेली पुढे खूप, चला फास्ट.
मी दीदीला घेऊन येणार आहे.
<laughs>
वे
नाईस.
आणि जायचं जम्प करायचं.
<laughs> नमस्कार मंडळी, तर दुसऱ्या दिवसाचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि माझं आत्ता सगळं स्वयंपाक वगैरे आटपून झाले. अजून किचन आवरायचं बाकी आहे. त्याच्या आधी मी सुरुवात केलेली आहे लाडू बनवण्यासाठी. तर मी आता बनवत आहे डिंकाचे लाडू, कारण की माझी चुलत जाव आणि दीर इथे उतरेक सिटीच्या पुढे राहतात आणि त्यांच्याकडे छान दोन गोंडस बाळं आलेली आहे, ट्विन्स.
आणि मी डिंकाचा लाडू करत मी
तर कालच माझ्या जावेची डिलिव्हरी झालेली आहे आणि उद्या मी तिला भेटायला जाणार आहोत. तर जाताना खाऊ म्हणून म्हटलं की डिंकाचे लाडू घेऊन जाऊया. तर इथे सगळी तयारी सुरू झालेली आहे, पटापट ते करून घेते. आणि साईड बाय साईड इथे बघा, मी इथे आता मखाणे वगैरे भाजायला घेतले, तर लगेच शिंगमई आली, चेअर आणलेली आहे आणि ते सगळं त्यांना करायचं असतं, जे जे आई करते ते, तर त्यांना सांभाळत सांभाळत करायचं.
सगळं मला करा.
त्यामुळं जेवढं होईल तेवढं मी पटपट करते आणि जमलंच तर व्हिडिओ बनवते. तर चला भेटते तुम्हाला पुन्हा. हे बघा, इथे शिमू आपली थांबली आहे, सगळे मखाणे सांडायला लागली आहे.
नाही
काय नाही, चल उतर पिलू, करून घेऊ दे.
नाही थांब.
चला तू हॅलो कर ब्लॉगीला, इकडे बघून इकडे बघून.
Hello blogging. हॅलो.
तर इथे सगळी पावडर करून घेतलेली आहे मखाणे जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यांची, आणि खारकीची पावडर तर रेडीमेड भेटते आता, आणि खोबरं पण बारीक भेटतं. तर इथे आता मी तूप करून घेतलेलं आहे. तर मी थोडं थोडं तूप याच्यात घालून सगळं मिक्स करून घेणार जसं लागेल त्यानुसार. म्हणजे मी काही एक्सपर्ट नाही आहे या सगळ्यांमध्ये, परंतु जेव्हा आई येताना घेऊन येते किंवा बघितलेलं आहे सगळ्यांना करताना, तर मी त्याप्रमाणेच हे केलेलं आहे. आणि जास्त नाही, थोडंसंच आहे. तर हे छान लागले तर मग नेक्स्ट टाईम परत करता येतील. प्रत्येक वेळेला गावाकडूनच येतात मला येताना, म्हणजे भारतातूनच सगळे लाडू वगैरे येतात मुलींना खाऊ म्हणून, किंवा माझ्या डिलिव्हरीच्या वेळेला आईनेच पाठवलेलं. त्यामुळं आता फक्त मी हे प्रयत्न करते, चांगलं झालं असेल तर बघूया. त्यामुळे मी याचं म्हणजे कसं केलं काय ते शेअर नाही केलं, कारण की मीच नवखी आहे यामध्ये, तर मी कसं शेअर करणार ना. तर याच्यात मखाणे, काजू, बदाम, खारीक, खोबरं, थोडंसं डिंक हे सगळं तळून घेतलेलं, याची पावडर केलेली आणि तूप घातलं यात, आणि ह्याचे लाडू बांधायचे.
Swing to the beat.
<laughs>
Swing, swing, swing. In the party we sing later. Party party we're going, but left. Party we're going, but in the me.
कोण बसले पाठीवर? लाडू बांधून झालेले आहेत, आता डब्यात भरून ठेवते. म्हणजे कधी पण आपलं हे म्हटले की जाऊयात रात्रीच, म्हणजे संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावरती किंवा उद्या सकाळी, मग घाई होणार नाही. त्यामुळं मी आजच हे सगळं करून सगळं डब्यात भरून ठेवते. तर आता आम्ही चाललेलो आहोत सुपर मार्केटमध्ये आणि मेडिकलमध्ये पण जाऊन काही औषधं वगैरे आणायची आहेत. तर गेल्या ब्लॉगच्या खाली कमेंट आली होती की तुमच्या घरापासून सुपर मार्केट जवळ आहेत का? तर येस, आमचं घर इकडे मागच्या साईडला आहे आणि अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे मागच्या साईडला. तर हे बघा, इथे हे झाडी दिसतात आणि झाडांच्या इकडे मागे गेलं की सगळे शॉप आहे. तिथे गेल्यावरती इंडियन स्टोअर आहे, लोकल स्टोअर आहे, दोन मेडिकल आहे, सगळे शॉप आहेत कपड्यांचे वगैरे. म्हणजे फ पाच मिनिट पण खूप झाले आम्हाला चालत जायला.
हे सगळे शॉप असतात. हे मला पाहिजे पिशवी. ओके ओके.
चला, या दोघींचं चालू असतं, मला हे मला ते.
हा. आव.
<laughs>
तुम्ही केलं? मी. हो. A twig. A twig.
हे मेडिकल आहे, हा आपला नंबर आहे.
Nine.
येस,
Then
इकडे ये शरू. आज डिनरमध्ये मी अंडा बॉइल्ड अंडा मसाला करी बनवते. तर इथे अंडे उकळून घेतलेत आणि कट करून यांना थोडंसं आहे ना शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे उकडलेल्या अंड्यांना कट केलेलं आहे, थोडं तिखट मीठ आणि हळद टाकून याला शालो फ्राय करते, म्हणजे छान टेस्ट लागते. इथे मी कांदा चॉप करून घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट करून घेतली आहे. तर हे अंडा छान भाजलं की नंतर ना मग हा सगळा मसाला आहे याच पॅनमध्ये मी फ्राय करून घेणार आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत. तुझा बर्थडे मंथ सुरू झालेला आहे, त्यामुळे तुझ्यासाठी पहिलं गिफ्ट आलेलं आहे.
I don't smell. Smells like cabbage.
Cabbage.
माझं पण गिफ्ट असतं ते.
तुझं नेक्स्ट मंथ मध्ये बर्थडे आहे ना, तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी आणणार आहे.
माझं पण. Oh. A mermaid tail, a skirt.
घातलं पण हे सगळं.
Hmm?
<laughs>
Ring,
<laughs> आणि हे याच्यावरती आपल्याला अजून हे घ्यायचं आहे, शर्ट घ्यायचा आहे स्कर्टवरती घालण्यासाठी.
म्हणजे
नाही घ्यायचं तिथे आता दुसरीकडे गेल्यावर. हे तिथे नव्हते, फक्त स्कर्ट. त्याच्यावर तुम्ही ना व्हाईट टी शर्ट घालू शकता.
माझ्यापाशी खूप सारे शर्ट्स आहे.
व्हाईट शर्ट आहे म्हणून मग मी नाही ऑर्डर केला.
I really like it.
What did that do?
Thank you, Mama.
Welcome. <laughs> छोट
आता मी माझ्या बर्थडेला हे घालून जाणार आहे पार्टीला.
येस.
मी निघालो.
आता संध्याकाळचे वाजलेले आहे सव्वा आठ आणि आम्ही निघालेलो आहोत आज
ice cream shop.
Ice cream खाण्यासाठी. बाहेर आमचे डॅडी घेऊन चाललेले आहेत आम्हाला आईस्क्रीम पार्लरमध्ये <laughs> सगळ्यांना मस्त, कारण उद्या सुट्टी आहे. तर मुलींना तर सुट्टी चालू झालेली आहे, तर उद्या यांना पण सुट्टी, त्यामुळं उशिरा झोपलं तरी चालेल. तर म्हटलं की चला एक राऊंड पण होईल छान, बाहेर फिरून पण होईल आणि मस्त आईस्क्रीम खाऊन येऊया. तर आता आम्ही चाललेलो आहोत.
जरा वेळ असेल तर आपण टूर पण करू.
तर आता आम्ही ॲम्स्टलविनमध्ये चाललेलो आहोत. काय म्हणत होती दीदी?
असं वेळ भेटला अजून तर मग आपण टूर पण करू शकतो.
आता तुम्ही झोपी जाल आईस्क्रीम खाऊन गार गार टूर करतेय. <laughs> फिरायला पाहिजे नुसतं, ओके नाही?
हा,
हा शिम किती गर्दी आहे. आम्ही लाईनला थांबलो तिकडे, पूर्ण लाईन लागलेली.
हे आईस्क्रीम आहे.
हम्म.
ओरडू नको.
घेतलेला आहे आम्ही थंडगार आईस्क्रीम आणि खूप मोठी लाईन पण आहे मागे. सीमा सीमाने इथे येऊन पलटी मारली. आधी म्हटली की स्ट्रॉबेरी घेते आणि आता माझं घेतले पिस्ताचो पिस्ताचो आईस्क्रीम.
तू
दीदी, तू कोणतं घेतलंय?
Cotton candy, cotton candy, marshmallow.
cotton candy नाही, Marshmallow घेतलं ना?
Cotton candy marshmallow खायला वेळ आहे.
आणि आमच्या मागे दिसत असेल लाईन, खूप लाईन आहे इथे. तर आम्ही आईस्क्रीम वगैरे खाऊन आता घरी आलेलो आहोत आणि मुलींना पण छान वाटलं आज मस्त. ते आता त्यांना घेऊन आली आहे झोपण्यासाठी. तर हा ब्लॉग मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला भेटतील. तर विसरू नका सबस्क्राईब करायला, लवकर करा, कारण यानंतरचे आपले व्हिडिओ खूप छान एक्साइटमेंटवाले असणार आहेत, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला आता आम्ही तुमची रजा घेतो, लवकरच भेटतो नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन.
आणि
तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या.
आणि हे बर्ड आहे, हे असं सांगू शकते कुठलं डे. सो उद्या.
शर्वरीने लावले इथे, आम्ही जे आणलं होतं किंग्स डेमधून. <laughs> तर इथे लावायची तारीख, तारीख वरती लावायचंय.
आणि क्लॉक.
इथे क्लॉक किती वाजले त्यानुसार.
आणि हे क्लॉक आहे.
हे सीझन हे आहेत.
मला पण मला क्लॉक करायचे. Is this
night झाली ना आता. हम्म. चलो Girls.
clock.
हां, शिमूला पण करायचं असतं लगेच.
Clock.
बस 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 बस, किती फिरवतीये. हम्म, मी केला तर चला, गुड नाईट.
आई, तू पण येऊ शकते झोपला.
हो, मी पण येणार आहे. चला चला, बाय करा. शुभरात्री.
बाय, शुभरात्री.
<laughs> शुभरात्री, गुड नाईट.
हुला. तू पण.